Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी आज विधानसभेत विरोधी पक्षनेते पदाचा मुद्दा मांडला. यावेळी भास्कर जाधव बोलत असताना विधानसभा अध्यक्षांनी रोखलं आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विनंती करत हा विषय थांबवण्याचा प्रयत्न केलाय.
आपलं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालं
तो अभिनंदनाचा प्रस्ताव
आणि त्याचा आजचा दुसरा आठवडा आहे, आठवड्यातला दुसरा दिवस आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही या कामकाजामध्ये 100% आपलं योगदान पण आणि आम्ही आमचं सहकार्य देखील आपल्याला देतो आहोत. आज आपल्या देशाचे चीफ जस्टिस सरन्यायाधीश आपल्या या विधिमंडळाला भेट देण्याकरता येणार आहेत आणि आपण त्यांच्या सत्काराचं आयोजन देखील केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी देखील होणार आहोत. परंतु या निमित्ताने एक विषय माननीय मुख्यमंत्री महोदय मी मांडायला उभा आहे. आपण तो ऐकून घेतला पाहिजे, आपण गांभीर्याने त्याच्यावर विचार केला पाहिजे. आज देशाचे चीफ जस्टिस येत असताना आज हा महाराष्ट्राचं विधिमंडळ त्यांचं जेव्हा स्वागत करेल तर त्या स्वागताकरता या विधानसभेचे विरोधी पक्षनेता ही जागा मोकळी असणार आहे आणि विरोधी पक्ष या नात्यानं त्यांचं स्वागत होणार नाहीये. खरं तर आपण खूप सर्वजण सौहार्दीय वातावरणामध्ये काम करतोय. हा विषय कायदेशीरदृष्ट्या आम्ही आपल्या विधिमंडळाकडून आम्हाला पत्र देखील मिळालेलं आहे की आजपर्यंत 10% सदस्य संख्येची अट जी सांगितली जात होती ती 10% सदस्य संख्येची अट कुठेही नाही. पहिले लोकसभेचे अध्यक्ष दादासाहेब मावळणकर यांच्या काही त्यावेळच्या निर्णयाचा रेफरन्स दिला जात होता, त्या सगळ्यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्याकडून विधिमंडळाकडून मला पत्र देखील आलेलं आहे.
नाही, भास्करराव जाधव साहेब, एक मिनिट.
प्लीज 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 प्लीज, का नाही चालणार अध्यक्ष महोदय?
नाही नाही, असं नाही चालणार. आपण माझं ऐकून घ्या. आपण असं नाही चालणार.
मी विनंती केली आपल्याला अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय विनंती केली, मी आपल्याला विनंती, काय मी काय अवघड काय बोललोय
आपण माझं ऐकून घ्या. मी तुम्हाला संधी दिलेली आहे, आपण माझं ऐकून घ्या. बघा, हा सभागृह जो आहे, नाही तुम्ही ऐकणार, मी तुमचं ऐकलं, तुम्ही माझं ऐकणार आहात की नाही? असं चालणार नाही, असं चालणार नाही. माझं ऐकून घ्या आपण. अहो
भास्करराव, मी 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 अध्यक्ष महोदय, मी भास्करराव, मी आपल्याला विनंती करतो की हा मुद्दा जो आपण मांडताय, काय हरकत नाही मांडायला, अध्यक्ष परमिशन त्यांच्या हातात आहे, पण मी अशी विनंती करतो की प्रश्नोत्तर तास करू, एकच आपल्या भूषण गवई साहेबांचा अभिनंदनाचा प्रस्ताव तो करू आणि त्यानंतर मी पण अध्यक्षांना विनंती करतो की भास्कररावांना म्हणणं मांडण्याची परवानगी आपण द्यावी आणि त्याच्यावर योग्य जी काही चर्चा करून निर्णय करायचा तो करावा, अशी माझी आपल्याला.
क्रमांक
नाही,
सभापती महोदय,
मी आपल्याला बोलायची संधी देतो,
पण
प्रश्न क्रमांक 1.
परंतु एक गोष्ट रेकॉर्डवर आणणं अत्यंत आवश्यक आहे.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
एक लक्षात घ्या, विरोधी पक्ष नेत्याला रेकग्नाइज करण्याचे संपूर्ण अधिकार हे विधानसभा अध्यक्षांचे आहेत.
सभापती महोदय,
या संदर्भात सभागृहात चर्चा घडवून आणणं हे कितपत योग्य आहे तुम्ही ठरवा.
ते जालना जिल्ह्यामध्ये
हे माझे अधिकार असताना ह्या संदर्भात तुम्ही माझ्या दालनात येऊन मला भेटलेला आहात, या संदर्भात मी आपल्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि योग्य निर्णय मी योग्य वेळेला घेणार हे पण आपल्याला आश्वासित केलं आहे.
पोकरा योजनेमध्ये जो गैरव्यवहार झाला, विभागामार्फत लाभार्थ्यांना
त्यानंतर सभागृहात या विषयाची चर्चा करणं कितपत योग्य आहे, प्रथा परंपरेसाठी हे आहे का, मला वाटत नाही हे योग्य आहे.
शेडनेट उभारणीकरता 2.5 कोटी रुपयाचा अनधिकृत लाभ दिला. सभापती महोदय, आपल्यामार्फत माझा माननीय मंत्री महोदयांना प्रश्न आहे,
अध्यक्ष महोदय, मी हेच सांगत होतो आपल्याला, मी हीच विनंती करण्याकरता उभा आहे, मी आपल्याशी वाद घालण्याकरता उभा नाहीये की आम्ही आपल्याला येऊन तिन्ही पक्षाचे लोक, आम्ही प्रमुख पदाधिकारी येऊन आपल्याला भेटलो, आपल्याला आम्ही पत्र दिलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो.
या पोकरा योजनेत जो शेडनेट घोटाळा झाला त्यातील अधिकारी शीतल चव्हाण यांना पदोन्नती दिली गेली, त्यानंतर निलंबित करण्यात आले. चौकशी सुरू असताना त्यांना पदोन्नती दिली गेली की का दिली गेली, हा माझा पहिला प्रश्न.
शेवटी सनदशीर मार्गाने हा विषय सुटावा अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. बीएससी मध्ये हा विषय आमच्या सहकार्याने काढला.
दुसरा प्रश्न,
अध्यक्ष महोदय, आपण हा निर्णय घेणार तो कधी घेणार हे जर आत्ता एका मिनिटात सांगितलं तर एका सेकंदात आम्ही बसतो.
श्रीमती शीतल चव्हाण यांच्याकडे तत्कालीन प्रकल्प संचालक म्हणजे आत्मा जिल्हा जालना या पदाचा अतिरिक्त पदभार असतानाही
न पेक्षा अध्यक्ष महोदय, आज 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 ह्या
ठीक आहे.
त्यांच्याकडे
देशाचे सरन्यायाधीश येत आहेत.
प्रकल्प संचालक आत्मा या पदाच्या अनुषंगाने पोकरा अंतर्गत कामाची चौकशी का करण्यात आली नाही?
अध्यक्ष महोदय, आम्हाला त्यांच्या समोर लोकशाहीचा गळा कसा घोटला जातो अध्यक्ष महोदय हे आम्हाला सांगावं लागणार आहे, हे आम्हाला बाहेर जाऊन बोलावं लागणार आहे आणि
आणि दक्षता पथकाचे तत्कालीन प्रमुख गोविंद
सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी
ती बोलायची वेळ आणू नका, म्हणून तुम्ही हा निर्णय घ्या.
इतर बाबी जसे की ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे इत्यादी योजनेची चौकशी का केली नाही की त्यांनी या श्रीमती शीतल चव्हाण यांना सहकार्य केले?
आज या सभागृहात जो ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, बसा जाधव साहेब, बसा बसा बसा
आणि 2.5 कोटी रुपयाचा गैरव्यवहार, कारण तसं पाहिलं तर 2.5 कोटी मोठी रक्कम नाही, परंतु शेतकऱ्यांच्या योजनेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे.
बसा, आता पुढे जायचंय, थांबा. सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी आज जो मुद्दा सभागृहात मांडलेला आहे तो माझ्या विचाराधीन आहे.
या अधिकाऱ्यावर गुन्हा का दाखल झाला नाही?
मी लवकरात लवकर सगळ्या कायदेशीर तरतुदींचा विचार करून, प्रथा परंपरेचा विचार करून लवकरच निर्णय घेईन.
आणि जालना जिल्ह्यात पोकरा योजना अंतर्गत गैरव्यवहाराचा पुनरावृत्ती भविष्यात होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी, शासनाने.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.